Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. पुणे प्रतिनिधी वैभव मोरे. बारा फेब्रुवारी प्रसिद्ध उद्योगपती आणि बजाज समूहाचे माजी अध्यक्ष राहुल बजाज यांचे शनिवारी पुण्यात निधन झाले. ते त्र्याऐंशी वर्षाचे होते. दीर्घकाळापासून ते कर्करोगाने त्रस्त होते. राहुल बजाज यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये बजाज समूहाची जबाबदारी स्वीकारली. ते जवळपास पाच दशके बजाज ग्रुप ऑफ कंपनीशी संबंधित होते. राहुल बजाज यांनी दुचाकी आणि तीन चाकी वाहनांच्या सेगमेंटमध्ये बजाज ऑटोची निर्मिती केली आणि ती गाडीवर नेली. एक यशस्वी उद्योजकासोबत ते आपल्या निर्भीड वक्तव्यासाठीही ओळखले जातात. राहुल बजाज हे पन्नास वर्ष त्यांनी स्थापन केलेल्या कंपनीचे अध्यक्षही होते. दोन हजार एकमध्ये त्यांना सरकारने पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. राहुल बजाज हे भारतीय स्वातंत्र्यसैनिक आणि सामाजिक कार्यकर्ते जमनालाल बजाज यांचे नातू होते. राहुल यांचे शालेय शिक्षण दिल्लीच्या सेंट स्टीफन्स कॉलेजमधून झाले. मुंबईच्या विधी विद्यापीठातून त्यांनी कायद्याची पदवीही मिळवली होती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.